तुम्ही तलाठी भरतीची तयारी करताय का? लवकरच या संदर्भातली जाहिरात येणार आहे आणि 1700 प्लस जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया तलाठी या पदाचं प्रमोशन कसं होतं, त्यासाठी कोणत्या परीक्षा द्याव्या लागतात का, तलाठी ते तहसीलदार या पदापर्यंत कसं पोहोचता येतं. तर बघा, तलाठी झाल्यानंतर 2 वर्ष ट्रेनिंग म्हणजेच प्रोबेशन पिरियड असतो. या काळात 6 महिने मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांच्या हाताखाली नेमणूक केली जाते किंवा सहाय्यक तलाठी म्हणून नेमण्यात येतं. हा 2 वर्षांचा कालावधी पूर्ण केल्यानंतर स्थायित्व प्रमाणपत्र मिळतं आणि स्वतंत्र तलाठी सज्जा म्हणजेच ऑफिस दिलं जातं. त्यानंतर उमेदवार हा तलाठी विभागीय महसूल अर्हता परीक्षा देण्यासाठी पात्र ठरतो. ही परीक्षा दिल्यानंतरच पुढील पदोन्नतीसाठी तुम्हाला पात्र होता येतं, अन्यथा उमेदवाराला तलाठी पदावरच कार्यरत राहावं लागतं. ही परीक्षा पास झाल्यानंतर 8 वर्षानंतर रिक्त जागांनुसार मंडळ अधिकारी होता येतं. नियमित पदोन्नती झाली तर 6 ते 8 वर्षात तुम्ही नायब तहसीलदार या पदासाठी पात्र ठरतात आणि नायब तहसीलदार पदाचं प्रमोशन हे तहसीलदार पदापर्यंत होतं. अशा पद्धतीने तुम्ही जर तलाठी झालात तर तहसीलदार पदापर्यंत तुम्हाला पोहोचता येतं. तलाठी पदाची कमीत कमी वेळात आणि योग्य पद्धतीने तयारी करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीची ऑनलाईन बॅच फक्त 999 रुपयात उपलब्ध आहे. प्ले स्टोअर वरून इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा. यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.